नमस्कार, मी Jaya. अगदी पातळ कुरडई बनवा की जाडसर, तेलामध्ये ती पाचपट फुलणारच. कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता कशी बनवली ही कुरडई, चला तर बघूया. कुरडई बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी एक किलो पातळ पोहे घेतले. पातळ पोहे यालाच कागदी पोहे असेही म्हणतात. एक किलो पोहे हे अगदी बारीक चाळणीने चाळून घेतले, म्हणजे बारीक धूळ माती काय असेल तर निघून जाईल. पोहे भाजण्याची गरज नाही, कारण पोहे भट्टीतच भाजलेले असतात. पोहे चांगले भिजवण्यासाठी एक चाळण घेतली व चाळणीमध्ये कागदी पोहे टाकून घ्यायचे. कागदी पोहे अतिशय पातळ असतात, त्यामुळे त्याचा गाळ पाण्यामध्ये लवकर होतो. त्यामुळे पुरणाची चाळण वर घेतली आणि जितकं हे एक्सेस किंवा जास्तीचं पाणी असेल ते निघून जाईल व हे पोहे आता थोड्या थोड्या पाण्याने धुवून घ्यायचे. सर्व एकत्र पाणी ओतून घेतलं. जितकंही घाण धूळ माती असेल, जी जास्ती चिटकून बसली असेल ते निघून जाईल व थोडं थोडं पाणी करून आता हे पोहे सर्व चांगले धुवून घ्यायचे. अगदी बाजूला ठेवलेलं पाणी थोडं थोडं पाणी घेऊन पोहे धुवून घेऊया. आणि पातळ पोहे असल्यामुळं ते लवकर तुटतात, तर तुटले तरी चालतात, काही हरकत नाही. पण आपल्याला हे बघा, पोहे चाळून घेतले तरी सुद्धा मळकट पाणी निघालेलं आहे. ते मळकट पाणी काढून टाकायचं व पोहे अतिशय छान भिजलेले आहेत. हे भिजलेले पोहे आपण आता एका वाटीत काढून घेऊया. मोठीच वाटी घ्यायची, म्हणजे जितकेही एक किलोचे पोहे असतील ते बसतील. आता हे सर्व वाटीमध्ये काढून घेऊया व उरलेले जे बाकीचे पोहे आहेत ते सुद्धा अशाच प्रकारे भिजवून घेऊया. पण भिजवताना लक्षात घ्यायचं आहे, बिलकुलही पाणी ठेवायचं नाही. पोहे दाबून दाबून सर्व पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे. पोहे धुतल्यावर किंवा भिजवल्यावर असं दाबून पाणी काढलं तरी चालतं, म्हणजेच आपल्याला जास्त झंझट होत नाही किंवा पोहे बनवताना आता वाळवणाचा पदार्थ बनवायला वेळ जात नाही. त्यामुळे ही पद्धत अतिशय उत्तम आहे व सोपी आहे. सर्व पोहे अशाच प्रकारे मी भिजवून घेतलेत व आता एका मोठ्या परातीत काढून एकजीव करून घ्यायचे. सर्व एकजीव केले तरी चालतील किंवा मिक्सरच्या भांड्यात जर वाटले तर अतिशय उत्तम कुरडई तयार होते. त्याचबरोबर आपला खूप वेळ वाचतो. भिजवलेल्या पोह्यांमध्ये चवेप्रमाणे मीठ व त्यामध्येच अर्धा चमचा पापडखार घातलं. अर्धा चमच्याला अगदी दोन चिमूट जास्त असतील एवढं सर्व पापडखार घालून त्यामध्ये अगदी किंचितसं पाणी घालायचं व किंचित पाणी घालून आपल्याला हे चांगलं पीठ रगडून मळायचं आहे. म्हणजेच त्यामध्ये काही बारीकसे पोहे असतील ते निघून जातात व अगदी सॉफ्ट होतात. पोह्याचं पीठ अगदी नरम होतं व मुलायम होतं. त्याचबरोबर हाताला चिटकत नाहीये, म्हणजे अगदी बरोबर आपलं पीठ मळून झालेलं आहे.
एक सोऱ्या घेतलाय, अगदी छान घासून पुसून घ्यायचा व त्याला आतून तेल लावून घ्यायचं. सर्व बाजूने तेल लावलं की त्याला पीठ चिटकणार नाही. तेल लावायचं कारण हेच आहे. माझ्याकडे हा सोऱ्या आहे ना, अगदी वापरायला सहज आणि सोपा आहे. मला तर फार आवडतो. असाच सोऱ्या जर तुम्हाला ऑनलाईन हवा असेल तर चॅनलवर काही सोऱ्याचे प्रोडक्ट दिलेले आहेत, त्याचे रिव्ह्यू तुम्ही बघून ऑनलाईन तुम्ही परचेस करू शकता. सोऱ्याचं अगदी घट्ट झाकण लावून घ्यायचं. बघा, वरच्या बाजूला झाकण लावायची सिस्टीम आहे. हा सोरा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. एक प्लेट घ्यायची व हाताला पाणी लावून प्लेटला सुद्धा लावायचं. जागा कमी असल्यामुळे मी आता सर्व कुरडया अशाच प्रकारे छोट्या प्लेटवर केल्या व मोठ्या ताटामध्ये ठेवून सर्व वाळवणार आहे. अशा प्रकारे कुरडई बनवून घ्यायची व पाण्याचा हात करून सर्व तारा एकत्र मिक्स करून घ्यायच्या. सुकल्यानंतर कुरडईच्या तारा तुटत नाही. अशा प्रकारे छान गोल सर करून घेतलं का प्लेटमध्येच वाळवणार आहे. अगदी कडक उन्हामध्ये या वाळवायच्या. दुसरी एक कुरडई करून दाखवते. अशी जाळीची प्लेट घेतली, त्यावर सुद्धा पाण्याचा हात लावायचा, म्हणजेच दुसऱ्या प्लेटवर टाकायला अगदी सोपं आपण कुरडई टाकू शकतो. अशा प्रकारे छान मस्त गोल कुरडई टाक टाकून घेतली. हे बघा किती सुंदर पीठ झालेलं आहे. सर्व तारा एकत्र करून घेतल्या कुरडईच्या. वाळल्यानंतर सुद्धा चिटकून बसत नाही, अगदी सहज निघतात या प्लेटच्या. अगदी सहज सुटते पटकन प्लेटमधून. हे बघा, अशा प्रकारे सर्व प्लेटवर करून झाल्या. अगदी कडक उन्हात वाळवल्या. वर्षभराचं टिकवणारा कोणताही वाळवण असेल ते कडक उन्हातच वाळवायचं, म्हणजेच वाळवणाला ड जीवनसत्व मिळते व ते वर्षभर टिकते. सकाळची वेळ आहे त्यामुळे कवळ्या उन्हात बऱ्यापैकी वाळल्या. बाकी उरलेला पीठ आहे त्याचं एका फळीवर सर्व कुरडया बनवून घेतल्या. अगदी झटपट पाचच मिनिटात ह्या सर्व कुरडया तयार झाल्या. तयार झाल्यानंतर अगदी दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवल्या. त्यानंतर बघा किती छान कडक अशा वाळून झालेल्या आहेत. आता तळायला रेडी झाल्यात. व बाकीच्या कुरडया लाकडाच्या फळीवर केल्या, त्या अशा छान झाल्या. अगदी बारीक झाल्या, कडक वाळून छान झाल्या. त्याच्या तारा जवळ काही करता आल्या नाही. ह्या ताटावर केलेल्या कुरडया व ह्या लाकडाच्या फळीवर केलेल्या कुरडया, गरम उन्हात वाळलेल्या कडक कुरडया गरमागरम तेलात तळल्या व त्या पाचपट फुलल्या. ही पातळ कुरडई व ही ताटावरची जाड कुरडई कोणती आवडली?